शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन दसरा मेळावा होत आहेत. शिवसेनेची दसरा मेळावा ही परंपरा आहे. दसरा मेळाव्याच्या दिवशी होणाऱ्या भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असते. गेल्या वर्षी शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवर झाला होता, तर मुंबईतील आझाद मैदानावर शिवसेना शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडला होता. मात्र यंदा शिवाजी पार्कवर कोणाचा दसरा मेळावा होणार, uddhav thackeray की eknath shinde, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा यंदा शिवाजी पार्कवर होणार असून uddhav thackeray गटाला या आठवड्यात परवानगी मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. यंदाच्या दसऱ्या मेळाव्याकरता eknath shinde गटाने अर्ज न केल्याने याआधीच ठाकरे गटाचा मार्ग मोकळा झाला आहे. तर दुसऱ्या मेळाव्यासाठी शिवाजी पार्क ठाकरे गटाकडे गेल्याने शिंदे गटाचा मेळावा BKC किंवा आझाद मैदानावर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या महत्त्वाच्या नेत्यांकडून BKC आणि आझाद मैदान या दोन्ही मैदानाची पाहणी करण्यात येणार आहे. यानंतर एका मैदानाचं नाव निश्चित करून शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडणार आहे. दसरा मेळावा ही शिवसेनेची परंपरा असल्याने प्रश्न असा निर्माण झाला की मुंबईसारख्या ठिकाणी सर्वात जास्त प्रतिसाद कोणत्या शिवसेनेला मिळणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.